चला, जोडी सीमारेषेवर आली, चला. हे असंच असू दे, काय अलाव नको तिकडे, काही सील बिल बदली करू नको, मध्ये तिकडे काय अलाव नको, केबलवाला माहिती. चला मध्ये साहेब, जोडी सोडा. चला मध्ये साहेब, अजूनही 50 जोड्या पलवायचे. हा, तिकडे काही कोण पडलाय, काय मासं धरतोय तर काही धरू दे, तिकडे लक्ष देऊ नका तुम्ही. जोडी सोडा, जोडी सुटली, जोडी सुटली. चला दादा, चला. शाबास, शाबास, शाबास.
शाबास. अशा प्रकारची पळवली की लोकांना मजा वाटते बघा.
अरे पिंटी आणि चॉकलेट, अरे वाढव, चॉकलेट कमी पडला. पिंट्याला घे पुढं, घे पुढं पिंट्याला. शाबास ओंकार.
18-82.
18.
पुन्हा एकदा इतिहास रचते का? याआधी आपल्या जिल्ह्यामध्ये आदरणीय सावर्डेकर साहेबांच्या इथे म्हणजे खळबंडेला पहिलं मैदान संपन्न झालं 18 तारखेला, 22 तारखेला देवदे लांजा आणि आज तिसरा मान मिळतोय तो विक्रांत प्रतिष्ठान खेरशेत यांना. जर लागला तर वेगळं रूप दिसतं माणसाचं. आणि खऱ्या अर्थानं राऊत साहेब सुद्धा या क्षेत्रातले एक हरवणारी असं व्यक्तिमत्व आहे. जर नागेश शेट्टी बोलावणं केलं तर राऊत साहेब चिखलात सुद्धा येतील, कारण सलग 2 वर्ष आपण पाहिलं आणि ही बैलजोडी सुटते. वा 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 वा, काय पळतीये, काय स्पीड आहे. या स्पीडला जर अंतिम रेषेपर्यंत आली तर नादच करायचा नाही. अरे हे काय झेंडा दाखवायला हे बाबा बाहेर हे. या जातीचं कौतुक आहे. जबरदस्त. अरे मित्रांनो, टाळ्या.
पुढची जोडी तयार ठेवा. शिट्टी वाजले.
पुन्हा एकदा एक भरधाव धावणारी जोडी काय करामत दाखवतो बघूया. या ठिकाणी जाकीच्या पावलांची ताकद आपण ओळखूया मित्रांनो. जोरदार जोडी पळायला पाहिजे. जाकी दमदम दाखवतोय, पावर दाखवतोय. पुन्हा एकदा जोडी मात्र पळताना पळायला पाहिजे. हे दादा वळवायला थोडासा उशीर होतोय. इथून मात्र गतिमान व्हायला पाहिजे. जर नंबरात टिकायचं असेल तर 17 अंक आपल्याला निश्चितच हासिल करायचा असेल तर
वाढव,
तालुक्याला जोडणारी मध्यवर्ती स्पर्धा. चांगला प्रतिसाद सर्व शेतकरी बांधवांचा. पुन्हा एकदा येतोय मला वाटतं या ठिकाणी रुपेश किंदळकर.
चला चला चला.
आई पावणाई प्रसन्न नेवळी शंकर.
सुटली. हो, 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 हो. शाबास, शाबास, शाबास. वाढव रुपया दादा. का तो पुढे जायला माहित नाही, काला जरा खलबसतोय बघ. वाढव त्याला, वाढव.
हा काला खोलातोय का काय समजत नाही.
राजूला.
कोकरे गावातील ग्रामस्थ, देवा मंडळ, लेबल आणि मित्र परिवार, कोकरेच्या महत्वपूर्ण मैदानावर नांगरणीचा महोत्सव संपन्न होणार आहे.
जोडी सुटली. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात.
चल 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 चल. हा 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 हा. अरे काय पळते जोडी हो. आतमध्ये घे, आतमध्ये घे, आतमध्ये. अरे वाढव वाढव. हा हा हा, त्या भोग्याला पण वाढव जरा. शाबाश. आला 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 आला. बैल उचला, हे बैल उचला, बैल उचला तिथं.
नंबरला नैतिक यशवंत देसाई तुरळ, 78 नंबरला चंडिका परळकरीन गोळवली, 79 नंबरला प्रवीण माने कुंभारखाणी. बक्षीस आलेला आहे.
आणि डीजे 2 मिनिटं. वाढव वाढव वाढव. सोमाचल जाऊ दे जरा. घे आतमध्ये, घे आतमध्ये घे. आता फिरव, आता फिरव. घे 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 घे. आतमध्ये आण, आतमध्ये आण. चल, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. वाढव जरा, वाढव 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 वाढव. सोमा काय कमी पडतोय तो पांढरा कमी पडला बघ. जाऊ दे जाऊ दे जरा. हा, असं कामगिरी करा फटाफट. अमरजी जाऊ दे जरा.
चला सत्यवान साळवी रामपूरवाले 72. चला जोडी मैदानात येऊ द्या. सत्यवान साळवी चला या पुढे जोडी गावठीवाले.
हा, चालली तुमचं काम बरोबर. आता कुठे जाल? चला, मंडळाचे आयोजक सर्वांना विनंती आहे, तिथे जाऊन रेलिंग लगेच बांधून घ्या. चला चला लवकर. मंडपवाले.
हॅलो, लाईन जरा बंद ठेवा या जोडीसाठी.
पकडायच्या वेळेस नाही काय नाही, मग एवढं भीत भिवून पुढे उभं नाही राहायचं.
हॅलो, बाहेरून काठी किंवा हात वारे केल्या जोडी बाद येणार हा?
चला जोरात धाव त्या जोडी.
चला जोडी बांधे. ए बाबा जाकी धावत जा लुंगडी घे. ए बाबा.
संचित होडे.
हॅलो.
आले काय जोडी बाहेर? चला मते साहेब जोडी सोडा, मते साहेब जोडी सोडा चला. अरे बाबा ये खाली मैदानात येऊ नका, तुमच्या पाया पडतोय. हो वरती तिकडं चला, पटकन रस्ता नाही, काय तुमचं काम नाही मैदानात वरती वा. चला तिकडं. आली जोडी, आली जोडी, आली जोडी, आली जोडी आली. चला येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. शाबास. अरे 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 अरे, काय जोडीचा पिकअप आहे बघा. हा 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 हा, शाबास मुन्ना शाबास.
जे जे आयनाखाली आहे, जे जे काय बांधावर उभे आहेत त्यांना विनंती आहे, कुणाचीही जोडी पळत असताना आपण जोडीला हात लावू नका. त्या जोडीला स्पर्श केला तर जोडी मालकाचं नुकसान होतं. म्हणून आपल्याला विनंती, आपण चांगल्या प्रकारचा खेळ बघायला आलो, फक्त बांधावर शांत उभं राहून बघायचं आहे. सर्वांना सूचना आहे.
फटका देऊन जोडी फिरवायचं काम करू नका. या ठिकाणी लाईव्ह प्रक्षेपण आहे, याला त्याला स्टेजवर बोलवलं.
तुरळ 76 परी कांबळे, त्यानंतर 77 नैतिक यशवंत देसाई, 78 असणार आहे चंडिका पडळकरीन गोळवली, 79 प्रवीण माने कुंभारखाणी आणि 80 नंबरला धावणार आहे संजय लांडगे वाडा वेसरा.
चला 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 चला. आता जोडी हो चला आवरा. वरद राजाला देखील या ठिकाणी आगमन होणार आहे. येऊ दे, येऊ दे.
हजारो प्रेक्षकांची उपस्थितीमध्ये आपण पाहतो विक्रांत प्रतिष्ठान खेरशेतच्या वतीने भव्य दिव्य माती लावणी नांगरणीचा महोत्सव.
पुढची जोडी कोण आहे? पुढची जोडी कोण?
यानंतर जोडी क्रमांक 76 परी कांबळे तुरळ.
येऊ दे जोडी होते पुढं.
चला परी कांबळे तुरळवाले, चला जोडी येऊ दे मैदानात.
हे जोडी पकडाई.
77 नंबरला नैतिक यशवंत देसाई तुरळवाले.
सचिन होडे, चला या लवकर, तुमचा डब्बे घेऊन ये.
नागेश शेठ आपल्याला विनंती आहे, चला.
हॅलो नागेश शेठ, त्याला बाहेर घ्या जरा, मैदानाच्या बाहेर घ्या.
हॅलो,
प्रत्येकाला मैदानाच्या बाहेर घ्या. व्यसन करून येतात, दारू पिऊन येतात आणि इथे नको ते धिंगाणा करतात. हा दारू प्यालेला फुल आहे, त्याला ताकद नाही उभं राहायची.
मागे काय
नागेश शेठ बाहेर होते त्याला, चला.
चला बाहेर घ्या त्याला.
मुन्ना मुन्ना करो, मुन्ना मुन्ना चला.
बाहेरील लोक जेवढे आतमध्ये तेवढे बाहेर पडा.
बंटी आपली वाट पाहतोय, मुन्ना करो प्लीज.
जेवढी बाहेरील लोक आतमध्ये आहेत तेवढे बाहेर पडा.
चला तिकडे जाऊ दे, चला चला भाऊ, त्याला मागे घ्या. भाऊ या ना सगळ्यांना मागे घ्या.
सर, आताच्या जोडीचं टायमिंग काय? बाद आहे जोडी,
बाद आहे जोडी.
सांगायला.
बाद बाद आहे. चला बाजूला घ्या.
परी कांबळे.
हॅलो, जोडे आले टायमर, जोडे आले टायमर.
39 39 टायमिंग होता पण साहिल साहिल वरती इकडे लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे, दिसतंय इकडे आम्हाला.
टायमर जोडे आलेली आहे.
हे पकड करेल.
चला जोडी सुटली, जोडी सुटली, जाऊ दे जरा, चला. एक मिनिट, सगळ्यांना बाहेर काढा. एक मिनिट.
हॅलो, चला ही जोडी पळाल्यानंतर पिवळ्या जर्सी खेरीज कोणी आतमध्ये थांबणार नाही.
पिवळी जर्सी
विक्रांत प्रतिष्ठान खेरशेतच्या वतीने विनंती आहे, चला सगळ्यांनी बाहेर या.
कोणी थांबायचं नाही आतमध्ये.
पिवळ्या जर्सी खेरीज आतमध्ये कोणी थांबणार नाही.
कोणी थांबायचं नाही.
मुन्ना, मुन्ना गुरु, आपणाला विनंती, आपण गाडी जवळ या. प्रसाद आपली वाट बघतोय.
चला सगळ्यांना बाहेर काढा.
इथला अजून ना काही जागा थोडीच नाही बाहेर. हा म्हणजे रंगवायची.
चला जोडी सुटते. बघा आताचा नजराणा थोडासा वेगळा आपण पाहतोय, कारण जोड्या सुद्धा आपल्याला क्लिअर दिसतंय. राकेश दादा, पिवळी सोडून अजून कोण असतील तर बाहेर पाठवा. सतीश साहेब तुम्ही थांबा, बोर्ड तुम्हाला संधी आहे.
देवा, देवा,
वा, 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 वा,
देवा पडला देवा.
अंतिम टप्प्यामध्ये
जबरदस्त देवा.
पिवळ्या जर्सीवाल्यांना विनंती आहे, आता आतमध्ये आपल्याला पिवळ्या जर्सी खेरीज कोणी घेऊ नका. हळूहळू या खेळाचं कसं असतं, मधमाशीच्या पोळ्यासारखा एकदा का एक दोन चिकटले की बाकी सगळे चिकटत चिकटत जवळ जवळ येतात, त्यांना वेळेतच बाहेर काढा. चला जोडी सुटू द्या. एक जबरदस्त जोडी चंडिका पडळकरी गोळवलीवाल्यांची जोडी येते. यानंतर प्रवीण शेठ वाले कुंभारखाणीवाले आपली जोडी तयार ठेवायची. त्यानंतर 80 क्रमांकाला संजय लांडगे वाडा वेसराडवाले. हा राकेश दादांचं मला वाटतं या ठिकाणी अशा प्रकारचं काम आहे.
Hello hello.
जोडी पळतीये, जोडी पळतीये. गोळवली एक्सप्रेस, जबरदस्त जोडी, आकाश तुझं जोडी पळतीये. चल, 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 चल. काय जोडी पळतीये, जोडी वळवायला विसरू नको. आकाश पडतोय, आकाश पडतोय.
उठायला पाहिजे तिथले तिथे घराघर फिरवते बैल बघा. एक चांगली तेज जोडी धावणारी होती, धावणारी जोडी होती, पण आज पडीचा डाव आहे सगळा. आकाश दोनदा तीनदा चारदा पडतोय.
हॅलो.
Thank you. DJ कमी करा. मातब्बर जोडी मैदानामध्ये येते. ज्या जोडीनं इतिहास रचला अनेक मैदानावर तीच जोडी येते. प्रवीण माने कुंभार खणीवाल्यांची बघूया आज या मैदानावर पुन्हा एकदा
सुंदर कामगिरीनं सर्वांचीच लक्ष केंद्रित करते का बघूया.
हॅलो.
चंदरच्या जोडीला बाळा, एक जबरदस्त जोडी आपण पाहतोय. प्रवीण माने यांची जोडी पळण्यासाठी येते.
त्या जोडीनं देवदा लांजा या ठिकाणी पाचवा क्रमांक काढला होता. तीच जोडी पळतीये. वा वा वा, काय जोडी धावतीये. एक जबरदस्त पळणारी जोडी माने यांची बाळा आणि चंदर. चंदर लागे, चंदर लागे.
शेवटपर्यंत आपण पाहिलं जबरदस्त कसरत
करणारा ड्रायव्हर आहे तो शेमावणीवाला साहिल.
हॅलो.
अगमेतली जोडी आले सीमारेषेवर सज्ज आहे. अप्रतिम भरधाव धावणारी जोडी आहे. त्या ताकदीचा जॅके जाऊ दे मया जोरात वाढव जरा. चल, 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 चल. आली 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 मया पडला वाटतं जॅकी. हो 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 हो, चांगली जोडी आहे. उठ उठ, तुझंच कौशल्य आहे. हा शाबाश. जॅकी मात्र कसाच आहे. वाढव वाढव, जबरदस्त जबरदस्त. पुन्हा एकदा जॅकी पडतोय, पण जोडी काही सोडत नाही. जबरदस्त. टायमिंग सांगा.
हॅलो. 23:34.
हा अशी जबरदस्त. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. वाढव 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 त्याला.
पुढची जोडी येते, पुढची जोडी.
पुढची जोडी येते. चला चला, चल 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 चल, थांबवू नको तिथं. जॅकी दमल्यासारखा वाटते पण वाढव. हा देश राहते त्याला एक येऊ दे पुढं. हो फिरव फिरव त्याला, मागे फिरव, घे त्याला घे.
मागं फिरवा सांगा.
येऊ दे येऊ दे.
10 नंबराच्या आतमध्ये जर आपल्याला बसायचं असेल तर 1874 ला मैदान लॉक झाले. त्याच्या आतमध्ये आपण येऊन आपली जोडी बसवायची आहे. खरं कौशल्य आपलं असणार आहे.
लगेच तिथं आल्यावर जोडीला टाइम काढू नका. शेखर जाधव इकडे बघू नका, काय भूक बीक लागली का काय. चला तिकडे जोड्या सोडा पटापट चला. हे काय बोलू नका कोणी, थांबा.
झाले काही सज्ज? एवढा टाइम काढू नका, चला फाटावर फाश घ्या. अजून घाटी जोड्या पलवायची आहे. हा सुटली जोडी, चला. जाके टिकला पाहिजे. बाटला धावू नका, हे बाटला धावायचं नाही. वाढव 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 वाढव. चल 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 चल. तुमच्या चप्पल राहते दादा, जरा आतमध्ये वा.
जोडीच्या पाठून पाहिल्यानंतर जोडी बाद दिल्या जाईल.
रोहित चल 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 चल, रोहित वेग वाढव.
तिकडचा कमी पडला जरासा. 17:45चा रेकॉर्ड आहे. जय सांबा पाटगाव अजूनही रेकॉर्ड ब्रेक केला. जोडी सुटली गावातली जोडी. चल वाढव, बाहेर नको नेऊ. घे त्याला आतमध्ये. हेच धंदा घेऊ दे आतमध्ये. चल. अरे चांगला पडतोय बघ, घरच्याला घे जरा आत घे. घे घे घे. जाकीची कसरत आहे, जाकीची कसरत आहे. जोडी चांगली पळते गावातली यजमान जोडी. अरे वा, वाढव आता, वाढव आता, वाढव त्याला. घे त्याला आतमध्ये. देश दणका येऊ दे. चल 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 चल. आला आला आला. आता जाकी पडतोय, दुर्दैव म्हणावं लागेल. अप्रतिम अप्रतिम, जबरदस्त. TV9 वाले या ठिकाणी आले.
आई जुगाई प्रसन्न कोसम या ठिकाणी आपण पाहतोय सोन्या आणि मंजरची जोडी अप्रतिम धावते जोडी. बघूया आज काय इतिहास घडवते या मैदानावर. अप्रतिम धावताना जोडी आपण पाहतोय. जोडी वळली पाहिजे, जोडी वळली पाहिजे.
जबरदस्त.
चल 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 चल. आणि आता मात्र जोरदार धावली पाहिजे. वा जाकीची खरं कसब आहे, जाकीची कला आहे.
किरण कदम जबरदस्त जबरदस्त. वाढव वाढव.
याच्या डोळ्यामध्ये चिखल गेलाय तरी सुद्धा जोडी अप्रतिम धावली आहे. बकासूर सोबत पळताना सुद्धा अनेक जबरदस्त मैदान गाजवण्याचा पराक्रम केला. अर्थात पांढऱ्या दादाचा लाडका सुंदर येतोय.
11 नंबरला आहे.
सुंदरच्या जोडीला पळायला येतोय तो शंकर. जबरदस्त वेगाची जोडी आहे.
चला समोरच्या बाजूला वा. जबरदस्त जोडी सीमारेषेवर आले. बघूया कुंभारली एक्सप्रेस शंकर आणि त्याच्या जोडीने पडणार आहे तो सूर्यदादाचा लाडका. जनरेटरला पण बघायचे सूर्यची बुटकी.
एक जबरदस्त जोडी पळताना आपण पाहतोय कोकणी एक्सप्रेस शंकर. आपण पाहतोय सुंदरच्या जोडीनं जाकी पण तरी सुद्धा कौशल्य आहे मित्रांनो, ज्यानं आतापर्यंत रस्सी सोडलेली नाही.
जबरदस्त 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 जबरदस्त.
काय अप्रतिम कौशल्य, नादच करायचा नाही.
टोपीवाला आहे तो.
चला सोंबा माधोबा प्रसन्न लांजा, पिस्टन आणि सोन्या. ज्या उत्तम भाऊ चव्हाणानं या मैदानावर प्रथम वर्षी जी पहिली पदार्पणाची स्पर्धा झाली यामध्ये अव्वल क्रमांक काढला होता, तोच उत्तम भाऊ येतोय.
हे तुम्ही समोर पाठीमागे.
जरा मागा. काय मग मागा तुम्ही तेव्हाच मागा.
हॅलो अचल बाटले, स्टेजच्या समोर यायचे. नागेशजी आपली वाट बघतायत. अचल बाटले लवकर ये. जबरदस्त खाली पडलाय.
सलमान नव्या.